पुनश्च हरिओम म्हणत मनाचे सर्व बोलणे ऐकून ते तात्काळ मान्य केले. चित्तातील सर्व प्रक्षोभ, दुःख, अशांती आणि डळमळ नाहीशा केल्या आणि लागलीच उठून नित्याच्या दिनचर्येस लागलो. नमस्कार. Atmabodha प्रस्तुत आत्मन स्टोरीज ह्या ऑडिओ पॉडकास्टमध्ये आपलं पुनश्च स्वागत. आपण ऐकत असलेल्या योगाचार्य कृष्णाजी केशव कोल्हटकर यांच्या जीवन संघर्षातील पुढची गोष्ट आज आपण ऐकत आहोत. काहीतरी लेखन कार्य करायचे ठरले. मनाच्या गूढ भागाचा शोध घेता योगदर्शनावरील अभ्यासपूर्वक ग्रंथ लिहायचा ही वासना अधिक प्रबल जाणवत होती. तेव्हा हे कार्य तुझ्या हातून व्हावे म्हणूनच तुला 5 वर्षे अगोदर ईश्वराने मोकळे केले असावे. लेखन कार्य करण्याबद्दल पत्नीच्या मुखाने साक्षात सरस्वती देवीने तुला आदेशच दिला आहे, तेव्हा तो सफळ होणारच असा विश्वास बाळगून कामाला सुरुवात केली. योगदर्शनावर काहीतरी लिहायचे म्हणजे योग साधनेचा म्हणजेच योगानुष्ठान क्रमप्राप्त होते. अल्पभोजन योगाभ्यासाला पोषक असल्याने हळूहळू अन्न कमी करीत वर्ष 6 महिन्याच्या कालावधीत एक वेळचे जेवणातले अन्नपदार्थ 2 वेळेच्या जेवणाला पुरतील इतक्या मिताहारावरती येण्याचा प्रयत्न म्हणजेच एकभुक्त राहिल्यासारखे आणि काटकसर केल्यासारखे होईल. हा मिताहार योगाभ्यासाला पोषकच ठरेल व अशा रीतीने एका घासात 2 पक्षी जगवल्याचे श्रेय देखील मिळेल. आता विचार पक्का झाला. पुनश्च हरिओम म्हणून प्रारंभ करीत मनाचे सर्व सांगणे तात्काळ मान्य करीत चित्तातील सर्व प्रक्षोभ, दुःख, अशांती, डळमळ नाहीशा करीत लागलीच उठून नित्याच्या दिनचर्येस लागलो. या वयात सामान्यतः पहाटे 3 वाजेपर्यंत झोप पुरी होऊन जाग येत असे. त्यावेळी उठून पहाटेचा सर्व काळ योगसूत्रांच्या चिंतनात घालवू लागलो. ह्या कार्यास सुरुवातीला 3-3 तास लागत असे. योगदर्शनावरील टीकांची पुस्तके मी ह्यावेळी जमवीत होतो व जी जमतील त्यावरून ग्रंथतः अभ्यास करीत सकाळी 3 तास आणि दुपारी 2 तास योगावरील मराठीतील व इंग्रजीतील वाङ्मय तसेच धर्म, तत्वज्ञान, समाजशास्त्र, इतिहास, मानसशास्त्र आणि विज्ञान इत्यादींचे आपल्या मुख्य अभ्यासास उपकारक असे वाचन आणि टिप्पणे काढणे असा माझा दिनक्रम सुरू केला.
टीका वाचत असताना टीकाकार सूत्रांचे अर्थ काय करतो ह्यावर अनुसंधान ठेवायचे असेच धोरण ठेवले. सुमारे पुढील 7 ते 8 वर्षांच्या काळात 11 टीका वाचून झाल्या. आपल्यास एखादे सूत्र उमगले आहे ह्याची कसोटी म्हणजे ते दुसऱ्यास नीट समजावून सांगता आले पाहिजे ही होय. ह्यामुळे पातंजल आरोग्य आश्रमाच्या विद्यमाने आठवड्यातून 2 दिवस प्रत्येक दिवशी 1.5-1.5 तास योगदर्शनाच्या अभ्यासाचा वर्ग सुरू केला. वर्गाला 8 ते 10 प्रौढ विद्यार्थी गृहस्थच असत. ह्याप्रमाणे दोनदा योगदर्शन सांगून झाले. नंतर योगांगाचा प्रत्यक्ष अभ्यास करण्याची आवश्यकता भासू लागली. त्यामुळे पहाटे योगसूत्रांचे नुसते चिंतन न करता प्रत्यक्ष योगाभ्यासाला सुरुवात केली. प्रथम यमनियमांचे अनुष्ठान, त्यानंतर योगासनांचा अभ्यास, नंतर वाढत्या क्रमाने प्राणायाम करायचे, मग प्रत्याहार, धारणा, ध्यान व वितर्कादी 4 संप्रज्ञात समाधी ह्या क्रमशः अभ्यासात इतर सर्व काळ घालवायचा असा क्रम सुरू केला. ह्या काळात दैनंदिन क्रम अगदी रेखीव असे. रात्री 10चे सुमारास निजलो की 3 वाजण्याच्या सुमारास झोप पुरी होऊन जाग येई. लागलीच जलाने देहशुद्धी व प्राणायामांनी मनशुद्धी करून 3 ते 6 वाजेपर्यंत योगांगाचे अनुष्ठान, 6 ते 8 प्रातःकर्मे स्नानसंध्यावंदनादी नित्यकर्मे व अल्पाहार, सुमारे 8 ते 11 वाजेपर्यंत योग ग्रंथांचे वाचन, 11 ते 1 भोजन व विश्रांती. आपण जे लिखाण करीत आहोत त्या संदर्भात जाणकारांशी केलेला पत्रव्यवहार दुपारी 1 ते 2 मध्ये करीत असे. संध्याकाळी 5 ते 6 मध्ये चक्क हिंडून येत असे. पुन्हा संध्याकाळी 6 ते 10 स्नान, संध्या, स्तोत्रपठण, भोजन व येथील त्या मुलांना शालेय अभ्यास शिकवणे व रात्री 10च्या सुमारास झोपणे असा सामान्य दिनक्रम सुरू होता. ह्या संपूर्ण दिनक्रमात घरात काहीही पाहू नका असा आदेश पत्नीकडून मिळाला होता आणि मी त्याचे तंतोतंत पालन देखील करत होतो. जेवायला बोलवले म्हणजे पानावर जाऊन बसायचे आणि वाढलेले अन्न खाऊन उठायचे, इतकाच माझा प्रपंचाशी संबंध येई. त्यामुळे माझ्याकडे योगांगाचे अनुष्ठान, ग्रंथांचा अभ्यास, मुलांना शालेय शिक्षणात सहाय्य करणे आणि आपल्या सामर्थ्यानुसार हाती घेतलेल्या सार्वजनिक कामांची पूर्तता करणे ह्या व्यतिरिक्त कसलेही काम येत नसे.
ह्या काळात काटकसरीसाठी एकभुक्त राहण्याचे व्रत पत्नीचे सुरू होते. ह्या योगे तिचे शरीर थोडे कृश झाले, पण मानसिक सामर्थ्य वाढले. हा अनुभव मला उत्तेजना देणारा ठरला आणि मीही केवळ काटकसर करणे भाग होते म्हणूनच पहिल्याच वर्षात माझा आहार निम्म्यावर आणला होता. आहार निम्म्यावर आणल्याने काटकसर तर झालीच, पण योगाभ्यासाच्या दृष्टीनेही तो अल्पाहार फारच हितकारक ठरला. शरीर हलके, मन फारच प्रसन्न वाटू लागले. अगदी 12 तास अथवा अधिक काळ मानसिक श्रम होऊन देखील मला कंटाळा येत नसे. तथापि माझी शारीरिक शक्ती कमी झाली. ह्याचा परिणाम योगाभ्यासावर होऊ लागला. ध्यान, धारणा हे करण्यामध्ये व्यत्यय येत नसे, पण आसन व प्राणायाम ही पूर्वीप्रमाणे झेपेनात. आसन प्राणायामानंतर भूक फार लागे, पण तिची शांती होणे शक्य नव्हते. ह्यामुळे त्यांचा संक्षेप करणे भाग पडले. पुऱ्या युक्ताहाराच्या अभावी प्राणायामाचा अभ्यास पूर्ण बंद केला नाही तर आरोग्य ढासळणार अशी चिन्ह स्पष्ट दिसू लागली. त्यामुळे आसन व प्राणायाम ह्यांस पूर्ण रजा देऊन तो काळ पुढील अंगांच्या अभ्यासात घालवू लागलो. 5 तासाची रात्रीची झोप, 1 तास दुपारची झोप अशी 6 तास झोप झाल्यानंतर अंथरुणावर पडल्या पडल्या ध्यान धारणा अगदी झोप न लागता पूर्ण जागृत अवस्थेत चालू ठेवता येतात असा नवा अनुभव येऊ लागला. तेव्हा एके दिवशी निजल्या निजल्या तत्र स्थितो यत्नः अभ्यासः ह्या सूत्रानुसार यत्न करण्यात पहाटेचे संपूर्ण 3 तास घालवले आणि सकाळी ते एकच सूत्र टीकांवरून वाचून काढले. नंतर सूत्रानुसार केलेला अभ्यास व वाचन ही लक्षात घेऊन ह्या सूत्राचे विवरण लिहून काढले. आजपर्यंत अशा लेखनाचा कधीच सराव नसल्यामुळे लिहिताना आपले शब्द, आपले विचार कागदावरती व्यवस्थितपणे उतरवण्यात अडखळल्यासारखे वाटून थांबत असे. पण शेवटी विवरण पूर्ण झाले व ते पुन्हा पुन्हा वाचून समाधानकारकही वाटले. तेव्हा अशाच पद्धतीने आता संपूर्ण योगदर्शन लिहावे असे ठरवून त्या उद्योगास लागलो. आपल्या पत्नीच्या एकभुक्त राहण्याच्या प्रवासात आपल्याकडून देखील मिताहार घडत आहे ह्याचे एक समाधान मनामध्ये वाटत होते. त्यामुळे पुढील प्रवास फार अवघड गेला नाही. योगाचार्यांच्या इथून पुढच्या प्रवासाचे वर्णन आपण आता पुढच्या भागात ऐकूयात. तोवर धन्यवाद.